CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal तालुक्यात निमज या गावातील ग्रामपंचायतीमध्ये आज डेप्युटी सरपंच निवडचा कार्यक्रम घेण्यात आला. हा निवडीचा कार्यक्रम सरपंच आशा नितीन आमुनी यांच्या हस्ते करून पार पडला. यावेळी आधीच्या डेप्युटी सरपंच छाया चंद्रकांत रुपनर यांनी राजीनामा देऊन रिया भाऊसाहेब साबळे यांना पदभार स्वीकारण्यास ठाम मत दिले. ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थांनीही रीमा भाऊसाहेब साबळे यांना बिनविरोध डेप्युटी सरपंच या पदासाठी त्यांची निवड केली. सरपंच आशा नितीन आमुने यांनी रीमा भाऊसाहेब साबळे यांचा सत्कार केला. या कार्यक्रमास भाजपा युवा कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष पैलवान नितीन आमुने, माजी सरपंच रामचंद्र कोळेकर, बाळूनाना साबळे, माजी चेअरमन रुपनर चंद्रकांत रुपनर, साईनाथ कोळेकर, अजित कोळेकर, अण्णा मस्के, अरुण आबा जाधव, सुरेश मस्के, भाऊसाहेब साबळे, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, संपादक मुकेश बनसोडे.
आज आपल्या निमज ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच निवड प्रसंगी सर्वांचे स्वागत. सध्याचे उपसरपंच सौ छाया चंद्रकांत रुपनर यांनी त्यांच्या कालावधीत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. यापुढे सौ रीमा भाऊसाहेब साबळे यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांना सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यापुढे
ग्रामपंचायत उपसरपंच पदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल सर्व निमज गावातील ग्रामस्थ, सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो व आता नवनिर्वाचित जी आपण सर्वांनी एक रीमा भाऊसाहेब साबळे यांच्यावर जो विश्वास दाखवून जी बिनविरोध निवड केली त्याबद्दल मी मनापासून सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.